नमस्कार मित्रांनो, मी vikrama Patil तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी आत्ता इथं आलो आहे हे मंदिर पाहण्यासाठी. या मंदिराची चर्चा आमच्या भागामध्ये चालली होती. खूप सुंदर मंदिर असं बनवलेलं आहे. मराठवाडी अमरुलगरवाडी यांच्या लोकनिधीतून हे मंदिर साकारलेलं आहे. मित्रांनो, मस्त सुबक असं सुंदर मंदिर बनवलेलं आहे. मित्रांनो, 15, 16, 17 डिसेंबर रोजी या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे, कलशारोहण होणार आहे आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. तर patan तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा. रामकृष्ण हरी. मीही येणार आहे, तुम्हीही या.